MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज रोजी अ, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे अ, चौथा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी अ, आमच्याकडे निवेदन घेऊन आलेले आहेत, म्हणजे निमंत्रण दिलेलं आहे. त्या अनुषंगाने अ, मी एक सांगू इच्छितो, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचं मागील चार वर्षापासून अतिशय चांगल्या प्रकारे अ, काम चालू आहे. त्यांनी जे बातम्या वगैरे जे देतात क्राईमबद्दलचे आणि ते अ, चांगल्या प्रकारे त्यांना अ, जे आहे सत्य ते पडताळणी करूनच ते अ, बातम्या देतात. आणि अ, त्यांनी अ, आता चौथा वर्धापन दिन असल्यामुळे त्यांना अ, पोलीस स्टेशन धाराशिव शहरतर्फे मी अ, शुभेच्छा देतो. एवढे माझे दोन शब्द संपले.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा चौथा वर्धापन दिन असल्यामुळे मी त्यांना महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या सर्व पत्रकार बंधूंना चौथ्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.